वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad तांड्यामध्ये दहा सप्टेंबर रोजी सामकीमाता महिला मंडळातर्फे तीज उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक बंजारा वाद्यवृंदांच्या ठोक्यावर लोकगीत आणि लोकनृत्य करून तीज विसर्जन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट मोहिनी इंद्रनील नाईक, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा सभापती सईताई डहाके, डॉक्टर निकिता चव्हाण, डॉक्टर श्याम जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. कारंजा येथील बंजारा कॉलनी येथे बंजारा नाईकांच्या घरून सकाळी या उत्सवाला सुरुवात झाली. तांडेचे नायक, कारभारी, डायसान व समस्त बंजारा बांधवांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मोहिनी नाईक यांनी समाजाच्या प्रथा परंपरा टिकल्या पाहिजेत असे आवाहन केले. तसेच भिकासिंग नायक व डॉक्टर श्याम जाधव यांचा सत्कार करण्यात आला. या तीज उत्सवात शेकडो बंजारा महिलांनी सहभाग घेतला होता. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.